आज सकाळी 11च्या दरम्यान मलकापूर डेपोची गाडी MH 06 3561 Malkapur संभाजीनगरसाठी 33 प्रवासी घेऊन निघाली होती. तसेच मोताळाजवळील परडा फाट्याजवळील वळणावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवशाही गाडी रस्त्याच्या कडेला कोसळली. दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही. कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप वाचले. घटनेची माहिती मिळताच आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतिंषचंद्र रोठे यांनी घटनास्थळी भेट दिली. वाहक RR Karangale यांनाही किरकोळ इजा झाली. पोलीस व परिसरातील नागरिक तथा आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी वेळेवर मदतकार्य केल्यामुळे जीवितहानी टळली. प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. चालक SN Borde व वाहक RR Karangale सदर शिवशाही बसवर सेवेत कार्यरत होते. किरकोळ दुखापत झालेल्या जखमी प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या ठिकाणी उपचाराकरिता भरती करण्यात आले आहे. अद्यापही मलकापूर डेपोचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले नाही, अशी माहिती ZEE India 24 तासला नागरिकांकडून देण्यात आली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.
Truck अंगावर आले आणि थोडं ब्रेक मारलं, वल्ल्या पावसामुळं गाडी खाली वळण्यात आली आणि गाडी ओढणं खाली गेली.
सुखरूप आहेत सर्व प्रवासी?
हो, सर्व सुखरूप आहेत.
किती प्रवासी होते?
मार लागले ते 33 प्रवासी होते, 27 होते. दोघं जण दवाखान्यात नेले.
अच्छा, कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे?
मलकापूर डेपो.
मलकापूर.
यांच्या.